ही गोष्ट त्या दिवशीची आहे जेव्हा ऑफिसवरून मी खूपच थकून घरी आलो होतो. आज माझी तब्येत खूपच खराब होती आणि खूप आळस पण आला होता. अजिबात मला बरं वाटत नव्हतं. तापाने मी फणफण कापत होतो. इकडे मी रूमवरती राहायचो. घरचे गावाकडे होते. रूमवरती एकटाच होतो. आलं की मी अगदी झोपी गेलो. दरवाजासुद्धा लावला नाही. सॉक्स माझ्या पायात तसेच होते. मी जाऊन बेडवर अगदी झोपून गेलो. संध्याकाळचे 9 वाजले. आवाजाने मी उठलो. अहो मालक उठा की, काय झालंय असं म्हणून कोणीतरी अगदीच मला उठवण्याचा प्रयत्न करत होता. तर ती होती की माझी कामवाली. मी थोडंसं हडबडून उठलो. सगळा अंधार झाला होता. रूममध्ये लाईट लावली होती. मी कामावरून 6 वाजता आलो होतो आणि तसाच आळस असल्यामुळे झोपी गेलो. त्यावेळेस माझं सगळं अंग दुखत होतं. ती माझी कामवाली होती. तिचं नाव सुमित्रा होतं आणि तीच आली होती माझ्याकडे. त्यावेळेस तिने मला विचारलं की साहेब का झोपलाय, आजारी आहे का? मी म्हटलं हो, थोडीशी तब्येत खराब आहे. त्यावेळेस ती किचनमध्ये गेली आणि म्हटली की तुमच्यासाठी काही काढा करू का? मी म्हटलं नको, अहो तुम्हाला थंडी पण खूप वाजते, चहा तरी ठेवते असं ती मला म्हणाली. मी म्हटलं की नको नको. तरी ती गेली. स्वयंपाक तिने लगेच करून घेतला होता. ती माझी खूप काळजी आज घेऊ लागली होती. तोपर्यंत मी फ्रेश झालो आणि मी कपडे चेंज करून नुसतंच सोफ्यावरती बसलो होतो. मोबाईलसुद्धा पाहू वाटत नव्हता. एवढं माझं डोकं दुखत होतं. मला नीट बसतासुद्धा येत नव्हतं. ती लगेच गरम चहा घेऊन आली आणि म्हटली की चहा घ्या. मी म्हटलं आता किती वाजलेत? त्यावेळेस ती म्हटली की 9 वाजून गेले आहेत, मला पण घरी जाण्याची वेळ झाली असं ती मला म्हटली. ती स्वतःहून मला म्हटली की मला माहीत आहे मी गेल्यानंतर तुम्ही जेवणच करणार नाही, तर मीच तुम्हाला जेवण देऊन जाते. मी म्हटलं थोड्या वेळाने जेवेन, तर ती ऐकत नव्हती. तिने मला चहा दिला आणि जरा मला बरं वाटलं. तिने मला जेवण दिलं आणि मला जेवण पण जात नव्हतं, तरी तिने अगदी स्वतःहूनच मला जेवण करण्यासाठी भाग पाडलं. जेवण केल्यानंतर मला थोडंसं बरं वाटलं होतं. त्यावेळेस ती म्हटली की कधी जाणार आहे, दवाखान्यात जाऊन या, एखादं इंजेक्शन घेतलं तर बरं वाटेल. मी म्हटलं नको, नाही काही गरज. तशी ती दिसायला खूपच देखणी आणि सुंदर होती.
माझं आणि तिचं पहिल्यापासून खूप चांगलं नातं होतं. आम्ही जवळजवळ 1 ते 1.5 वर्षापासून एकमेकांना ओळखायचो. ती रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वयंपाक करायची. रविवारी आल्यानंतर माझे कपडे वगैरे व्यवस्थित धुवून ती घ्यायची. तसा मी तिला वेळेवर पगारसुद्धा देत असायचो. आमच्या इकडची नव्हती ती, मात्र तिची घरची परिस्थिती खूपच नाजूक होती. गरीब परिस्थिती असल्यामुळे ती मिळेल तिथे काम करायची आणि तिला माहीत होता माझा स्वभाव कसा आहे. मी बिना लग्नाचा एक तरुण जरी होतो तरी ती माझ्या घरी काम करत होती, कारण की तिची आणि माझ्या घरच्यांची ओळख होती. आमचे नातेवाईक जरी नसली तरी अगदी जवळच्या नातेवाईकांच्या ओळखीची ती होती. त्या दिवशी मला चांगलंच आठवतं. मला बरं काही वाटतच नव्हतं. त्यामुळे जेवण झाल्यानंतर ती माझ्या शेजारीच बसली. माझे पाव पण खूप दुखत होते आणि अंग दुखत होतं मी सांगितलं. त्यावेळेस ती आतल्या रूममध्ये गेली आणि तेलाची एक बॉटल घेऊन आली. मी म्हटलं की काय करते? त्यावेळेस ती म्हणते की थोडीशी अंगाची मालिश करते म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, नाहीतर तुम्ही असा झोपी जाल. मी म्हटलं हो, थोडंफार अंग दुखतंय. त्यावेळेस ती म्हटली लवकर हॉस्पिटलमध्ये जावा, कारण की तुमच्याकडे पाहून वाटते तुम्हाला खूपच थकवा आला आहे. नियमितपणे मी कामाला जायचो. कधी कधी रात्रपाळीला नाईट शिफ्टला कामाला थांबलो की झोपसुद्धा होत नसायची. आणि तसंच मी काम केलं. ह्या महिनाभरामध्ये स्वतःकडे पाहण्याला वेळच उरला नाही. पण ती कामवाली खूपच प्रेमळ होती. बाहेर मात्र सगळी शांतता झाली होती. आता बोलत बोलत कधी 10 वाजले ते समजलं नाही. मी म्हटलं अगं तुला उशीर होईल. त्यावेळेस ती म्हटली की नाही होत. त्यावेळेस ती मला म्हटली की सोफ्यावरच असं आडवं व्हा आणि तिने माझे पाय वगैरे व्यवस्थितपणे तेलाने त्याची मालिश केली. मला खूपच बरं वाटलं आणि खूपच मला आधार वाटत होता. तिने व्यवस्थितपणे तेलाने मालिश केल्यानंतर मला जरा बरं वाटलं. माझे पाटीवरून ऊब येत होती, एवढा मला ताप आला होता. तिने ओळखलं, हे केलं आणि मला आता बरं वाटू लागलं. त्यावेळेस मी म्हटलं की आता तू जा, माझ्यामुळे उशीर होईल तुला, एक तर रात्रीचं जायचं. ती म्हटली हो, पण लवकर हॉस्पिटलमध्ये जावा, उद्या सकाळी लवकरच येते मी, असं ती मला म्हणाली. दुसऱ्या दिवशी कामाला नका जाऊ असं तिने मला विनंती केली. मी म्हटलं हो गं. ती गेल्यानंतर मला खरंच खूपच कौतुक तिचं वाटू लागलं की ती माझी ती काळजी घेत होती. माझ्या घरच्यांनीसुद्धा केवढ्या प्रेमाने मला कधी जपलं नव्हतं.
एवढीच तिने माझी काळजी घेतली. ती निघून गेली आणि मी झोपी गेलो. सकाळी अगदीच 8 वाजले होते. मी झोपेतून जागं झालो. रात्रीपेक्षा आता एकदम मी ठणठणीत बरा झालो होतो. दवाखान्यात न जाता पण आज मला कितीतरी दिवसांनी बरं वाटत होतं. ऑफिसला मात्र मी आज सुट्टी घेणार म्हणून सांगून टाकलं आणि दिवसभर घरी आराम करायचा असं ठरवून टाकलं. त्यावेळेस 9 वाजले होते. नेहमीप्रमाणे ती माझी कामवाली आज कामाला रूमवरती आली होती. त्यावेळेस मी म्हटलं, ये ना, कशी आहे तब्येत असं तिने आधी विचारपूस केली. मी म्हटलं, सगळं व्यवस्थित आहे. त्यावेळेस माझ्याकडे पाहून तिला समजलंच होतं की मी बरा आहे ते. लगेच तिने घर वगैरे स्वच्छ आवरून घेतलं आणि मला पाहत ती म्हणाली की रोज तुम्ही किचन किती अगदी घाण करता, भांडीसुद्धा व्यवस्थित घासत नाही, पण आज किचनमध्ये अगदी टापटीपणा, नीटनेटकेपणा होता. मी येण्याआधीच तुम्ही भांडी धुवून ठेवली वाटतं, असं ती मला म्हणाली. मी म्हटलं, हो, हे मात्र खरं होतं. ती याच्या आधी मी घर व्यवस्थित आवरून ठेवलं होतं, तिला त्रास नको म्हणून. हे पाहून तिला पण आश्चर्य वाटलं की कसं काय तुम्ही एवढं सगळं केलं. मी म्हटलं, काही नाही, रोज तू कामावरून धावपळ करत इथे येते आणि इथे आल्यानंतर माझ्याकडून खूपच किचनमध्ये पसारा वगैरे पडतो, भांडी तशीच. आज लवकर उठलं होतं आणि असंही मी कामावरून सुट्टी घेतली, त्यामुळे विचार केला व्यवस्थित आवरावं. त्यावेळेस मी उठलो आणि फ्रेश होण्यासाठी गेलो होतो. तोपर्यंत ती स्वयंपाकाची तयारी करत होती. टीव्हीवरती मस्तपैकी रोमॅन्टिक गाणी लावली होती. ह्याच्यावरून कदाचित तिला समजलं असेल की आज माझा मूड काही वेगळाच आहे ते. त्यावेळेस ती मी माझ्या रूममध्ये होतो. फ्रेश होऊन मी बाहेर आलो आणि नुकताच टॉवेलवर होतो. मी पण गाणं गुणगुणत होतो. त्यावेळेस ती किचनमधून सारखीच मला पाहत होती. माझ्यामध्ये काहीतरी वेगळा बदल झाला आहे ती ओळखत होती. त्यावेळेस ती मला म्हणाली की काय हो, आज काय स्पेशल आहे का? मी म्हटलं नाही. त्यावेळेस ती म्हटली की नेहमीपेक्षा आज मात्र कमालीचा तुमचं मूड दिसतोय. हे ऐकल्यानंतर मी म्हटलं, हो, ते मात्र खरं आहे. माझा आज वेगळाच मूड आहे. खूप भारी वाटते मला. खूप दिवसातून असं वाटतं की सगळ्या बंधनातून रिकामं झाल्यासारखं. त्यावेळेस मला रात्रीचं तिने माझी केलेल्या सेवाबद्दल मी तिला म्हटलं की थांब ना. ती म्हटली की हां, बोला ना. मी म्हटलं, रात्री तू मला किती प्रेमाने जवळ घेतलं आणि माझी सगळी काळजी घेतली. खरंच तुझ्यासारखी व्यक्ती भेटायला माझं नशीब लागतं. त्यावेळेस ती म्हटली की तसं काही नाही हो. मी तिच्या हळूच जवळ गेलो. मला ती आज खूपच आवडू लागली होती. दिसायला एवढी काही सुंदर जरी नसली तरी मात्र तिचं मन खूपच सुंदर होतं.
ती मला तसंच टाकून आजारपणात निघून गेली असती. मात्र तिने मला खूपच जीव लावला, खूपच आपलेपणा दिला आणि मला खूपच प्रेमाने तिने जवळ घेतलं. त्यामुळे मी तर राहत नव्हतो. कधी एकदा तिला माझ्या मिठीत घेतोय असंच मला होऊ लागलं होतं. याच्या आधी मला असं कधी झालं नव्हतं, पण आज नेमकं काय झालं होतं ते माझी मला समजत नव्हतं. माझं स्वतःहूनच मन असं करत होतं, माझं मनच माझ्या थाऱ्यावर नव्हतं. ती मात्र लाजत होती. खरंच खूपच साधी सिंपल होती, अगदी साधी. गळ्यामध्ये एक धागा होता, कानातसुद्धा नव्हतं तिच्या. केसे अगदी थोडेसे विंचरलेले, अंगावरती जुनी साडी, पण त्याच्यामध्ये जणू काही एखादी सुंदर आणि वेगळीच निराळी मला ती दिसू लागली होती. मी मात्र टॉवेलवर होतो आणि तिच्याजवळ जात तिला म्हटलं की खरंच सांग, मनापासून तुला मी आवडतो ना? असं ऐकल्यानंतर ती आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, काय म्हणता हे, असलं काही नाही. त्यावेळेस मी म्हटलं, हो नक्कीच तुला मी आवडतो हे मात्र मी ओळखले. रात्री तू कशी पाहत होती आणि वेड्यासारखं मला अगदी सुख देत होती. हे ऐकल्यानंतर मात्र ती शांत झाली. तिचा होकार मला आता समजला होता की तिच्या मनात काय आहे. मी हळूच गेलो आणि अलगदच मी तिला मिठीत घेतलं. त्यावेळेस ती लाजत होती आणि मला लाजत म्हणाली, राहू द्या, नको, हे काय करताय तुम्ही. पण ती मला मात्र नकार देत नव्हती हे मी ओळखलं होतं. तिच्या मनात हेच आहे हे मी आता 100% खात्री माझी पटली होती. मात्र मी माझ्या हाताने तिला घट्ट धरलं होतं. मिठीमध्ये आम्ही दोघं तिथे चालू झालो. कशाचंच भान उरलं नाही. एका क्षणासाठी मी हे विसरून गेलो ती माझी कामवाली आहे ते. तिला मला फक्त प्रेम द्यायचं होतं आणि माझ्याकडून तिला फक्त तेच पाहिजे होतं. प्रेमाला न कोणता थारा असतो काही गोष्टींचा, न रंगरूप न काय. कामवालीला आज मी माझ्या घरात कामावरून सुट्टी घेऊन जो आनंद दिला तो तिच्या आयुष्यात आणि माझ्या आयुष्यात कधीच शब्दात सांगणार नव्हता. दिवसभर आम्ही दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये चांगलाच आनंद घेतला आणि तिला पण माझ्याकडून चांगलं सुख भेटलं. त्यावेळेस ती म्हणाली की माझी तर इच्छा खूप दिवसांपासून होती असं तुमच्या एवढ्या जवळ यायचं, पण स्वतःहून कधी हिंमत झाली नाही. अहो तुमच्या जवळ जरी आलं तरी अगदीच माझं हृदय धडधड करायचं आणि राहवत नव्हतं. तुम्ही जर जवळ असला तर मला काम पण करता यायचं नाही. असं वाटायचं की कधीच एकदा तुम्ही मला तुमच्या जवळ घेऊन मला प्रेम करताय, पण आज तुम्ही खरंच माझं मन जिंकलं, असं ती मला म्हणाली. पण तिथून पुढे आमची भेट मात्र रोजच होऊ लागली. कधी ती एकदा कामावर येते असंच व्हायचं. कधी कधी आम्ही रात्रभर खूप सुख घ्यायचो आणि आनंद घेऊन एकमेकांना चांगलाच आधार द्यायचो.
तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका.